नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. gurupornima ही सद्गुरूंची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु शिष्याला ज्ञान देतात. तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणून गुरूंची प्रार्थना करावयाची तो हा दिवस. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. जलाशयात पाणी विपुल आहे, परंतु घटाने घागरीने आपली मान खाली केल्याशिवाय म्हणजे विनम्र झाल्याशिवाय पाणी मिळू शकत नाही. त्याप्रमाणे गुरुजवळ शिष्याने नम्र झाल्याविना त्याला ज्ञान प्राप्त होणार नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवावे. गुरुबिन ज्ञान कहासे लावू हेच खरे आहे. उद्या gurupornima आहे, तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण स्वामींच्या चरणी काही ना काहीतरी सेवा अर्पण करत आहोत. तर कुणी 21 दिवसाचं पारायण करत आहे, तर कुणी गुरुचरित्राचं पारायण करत आहे, तर कुणी गुरुपौर्णिमेनिमित्त एक दिवसाचं स्वामीचरित्र पारायण स्वामींच्या चरणी अर्पण करणार आहेत. तर जो कोणी मनोभावे आणि मनात श्रद्धा ठेवून स्वामींच्या चरणी जी काही सेवा त्या दिवशी अर्पण करतो, तर त्यांना स्वामींचा कृपा आशीर्वाद हा मिळतोच. तर त्या दिवशी स्वामींचा गुरुपदही घ्यायचा असतो. आपल्या जीवनात गुरु असणे हे किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला आता जे कोणी गुरुचरित्राला बसले आहेत त्यांना ते कळालं असेल की आपल्या जीवनामध्ये गुरु असणे किती महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनात आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी एखादा गुरु आपण आपल्या जीवनामध्ये करायलाच हवा. तर ते आपण स्वामींच्या रूपात आपला गुरु करू शकतो. आपण जेव्हा घरामध्ये स्वामींची स्थापना करतो तेव्हाच आपण स्वामींना शरण गेलेलो असतो. तेव्हाच आपण स्वामींना सांगितलेलं असतं की आमच्या जीवनाचा सर्व काही जो भार आहे, आमच्या घरातील सर्व सदस्य यांचा सर्व योगक्षेम तुम्ही चालवा. जे काही आमच्या घरात घडणार आहे ते सर्व तुमच्या इच्छेने घडू दे. आम्ही सर्व तुम्हाला शरण आलेलो आहोत. अशी आपण स्वामींना प्रार्थना करून स्वामींची आपण घरामध्ये स्थापना केलेली असते. आपल्या घरातील कुटुंबातील एक व्यक्तीच म्हणून आपण स्वामींची स्थापना केलेली असते. तर गुरुपौर्णिमेनिमित्त देखील स्वामींची अशाच प्रकारे स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि स्वामींचा गुरुपद आपण घ्यायचा असतो. तर तो गुरुपद कशा प्रकारे घ्यायचा असतो? गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी 8 ते रात्री या वेळेत कधीही आपण गुरुपद स्वीकारू शकतो. स्वामींच्या मूर्तीच्या चरणावर आपल्याला एक पळी शुद्ध पाणी अर्पण करायचे आहेत आणि काही फुले अर्पण करायची आहेत आणि हात जोडून स्वामींना विनंती करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, आपणच आमचे गुरु, माता, पिता, बंधू, सखा, सर्वस्व आहात. आपणच आजपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आमचे गुरुपद स्वीकारून आमचा योगक्षेम चालवावा व आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद असावा. अशा प्रकारे स्वामींना प्रार्थना करून खडीसाखर, नारळ, फुले, यथाशक्ती दक्षिणा स्वामींना अर्पण करायची आहे, जे कोणी केंद्रात जाणार असेल त्यांनी. आणि घरच्या घरी जे गुरुपद घेणार आहे त्यांनी घरात काहीतरी गोड नैवेद्य बनवायचा आणि स्वामींच्या चरणी अर्पण करायचं. त्यानंतर दिवसभरात 11 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक श्री स्वामी समर्थ चरित्र पारायण करायचे आहे. स्वामींच्या चरणावर केलेले पाद्यपूजन, जलतीर्थ मंत्र म्हणून प्यायचे आहे. मंत्र हा म्हणायचा आहे तुम्हाला, अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाधारम्यहम. हा मंत्र म्हणून तुम्हाला ते जलतीर्थ प्राशन करायचे आहे. असे म्हणून स्वामींना काही दक्षिणा, फुले, घरात बनवलेला गोड नैवेद्य तुम्ही स्वामींच्या चरणी अर्पण करू शकता. जर केंद्रामध्ये तुम्ही अशा प्रकारे स्वामींचा गुरुपद घेणार असाल तर तिथे नारळ, खडीसाखर, काही फुले तुम्ही अर्पण करू शकता. यथाशक्ती दान दक्षिणा स्वामींना अर्पण करू शकता. दान दक्षिणा, नारळ, खडीसाखर, फुले ही ठेवलीच पाहिजे असं नाही. मनापासून तुम्ही जे काही स्वामींना अर्पण करणार आहात तर ते स्वामींना ती सेवा, ती तुमची दक्षिणा स्वामींना खूप आवडेल. तर जी काही तुम्ही स्वामींची सेवा केलेली आहे, पारायण केलेले आहे, तर ते स्वामींच्या चरणी तुम्ही अर्पण करा. गुरुपौर्णिमेनिमित्त दानधर्म देखील करा आणि स्वामींची छान अशी पूजा करा. स्वामींना नवीन वस्त्र, हिना अत्तर, सोनचाफ्याची फुले हे स्वामींना अर्पण करून त्यांना प्रसन्न करा आणि त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी घ्यावा गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.